अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिस हा एक प्रकारचा संधिवात आहे ज्याच्यामध्ये पाठीचा मणका खूप कॉमनली इन्व्हॉल्ड असतो. सो रुमॅटॉइड आर्थरायटिस जसं आपल्याला माहिती आहे, हातापायाचे छोटे सांधे जास्त कॉमनली इन्व्हॉल्व करतात. मान, पाठ, कंबर याच्यात इतकी कॉमनली इन्व्हॉल्ड नसते. अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिसमध्ये मेजॉरिटी पेशंट्समध्ये मान, पाठ, कंबर, बरगड्या, रिब्स आपले किंवा बाकीचे सांध्यांनाही सूज, दुखणं, अकडनपणा येऊ शकतो. आणि खूप वर्ष हे सूज, हे दुखणं कंट्रोल नाही केलं की पाठीचा मणका कम्प्लिटली फ्यूज, कम्प्लिटली हाडं एकामेकांना चिटकून कॅल्शियम डिपॉझिशनमुळे अँकलोसिस, बांबू स्पाइन आपण ज्याला म्हणतो, जी लेटेस्ट म्हणजे जी खूप ॲडव्हान्स्ड अनट्रीटेड केसेसमध्ये दिसले दिसणारी स्टेज आहे. सो अँकायलोजिंग म्हणजे कम्प्लिटली मणका फ्यूज झाला आहे कॅल्शियम डिपॉझिशनमुळे. या आजारामध्ये मणक्यामध्ये सर्वात जास्त आणि सर्वात कॉमनली स्टार्टिंगला त्रास होतो. त्रास म्हणजे पाठी पाठीत, कमरेत, मानेत दुखणं, बरगड्यांमध्ये दुखणं. ते दुखणं मोस्ट कॉमनली रात्री जेव्हा झोपतात पेशंट्स आणि झोपताना कुश बदलतात तेव्हा जाणवतं, किंवा सकाळी उठल्यावर कंबर, पाठ, मान दुखणं, अकडनपणा राहणं, जे अर्धा एक तासापेक्षा वर राहते, जी मुवमेंट केल्यावर म्हणजे चालल्यावर, थोडं स्ट्रेचिंग केल्यावर ते दुखणं, अकडनपणा कमी होते आणि आराम केल्यावर, खूप वेळ बसल्यावर ते वाढतं. हे फार कॉमन, हे मोस्ट इम्पॉर्टंट लक्षण आहे अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिसचं. सर्वात पहिलं सिम्पटम इन्फ्लमेटरी बॅक पेन आम्ही ज्याला म्हणतो. बॅक पेन याची भरपूर कारणं असतात. सो स्पेसिफिकली अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिस मधलं बॅक पेन वयाच्या चाळीसाव्या चाळीसच्या आधी दिसतं. दुसरं, रात्री झोपायला जाताना मध्यरात्रीतनं पेशंटला पाठीच्या कमरेच्या दुखण्यामुळे झोप मोड होणं किंवा एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळताना कंबर पाठ दुखणं, अकडणं, सकाळी उठल्यावर पाठ कंबर दुखणं आणि अर्ध्यापेक्षा अर्ध्या तासापेक्षा जास्त ते आकडून राहणं ही महत्वाची लक्षण आहे. खूप वेळ आराम केला, खूप वेळ बसलं की ते दुखणं वाढणं आणि थोडं चाललं किंवा व्यायाम केला की ते दुखणं कमी होणं हे फार टिपिकल आणि स्पेसिफिक लक्षणं आहे अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिसचे. पण मणक्याबरोबर बाकीचे सांधेही या आजारामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात, जशी गुडघ्याला, पायाला, टाचेला, हाताच्या बोटांना सुजणं, दुखणं, अकडनपणा येणं. काही अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिसच्या पेशंटमध्ये चमडीचे रोगही दिसून येतात, जसं सोरियासिस. सोरियासिस हे अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिसमध्ये असोसिएटेड असू शकतं. काही पेशंट्सला पोटाचे विकारही याच्यामध्ये दिसू शकतात, ज्याला आपण इन्फ्लमेटरी बॉवेल डिझीज म्हणतो. त्याच्यामध्ये वारंवार पोटाच्या तक्रारी होणं, संडासातून रक्त जाणं, पोट दुखणं, वजन कमी होणं, भूक कमी होणं. या आजारामध्ये कधी काही पेशंटला थकवा वाटणं, हलका हलका ताप येणं, याही गोष्टी, याहीही लक्षणं दिसू शकतात. आणि एक प्रकारचा सब सबग्रुप म्हणजे गट आहे अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिसमध्ये जो फक्त किंवा स्टार्टिंगला फक्त डोळ्यांना अटॅक करू शकतो. त्याच्यामध्ये डोळ्यांना, एका डोळ्याला एका वेळेस लालपणा येणं, अंधुक दिसणं, डोळा दुखणं, लाईट न सहन होणं, आणि हे वारंवार जेव्हा होतं किंवा एक डोळा झाल्यावर दुसऱ्या डोळ्याला परत परत सारखं सारखं होणं, ज्याला आम्ही युव्हीआयटिसचा एपिसोड्स म्हणतो, हे पण या संधिवातामध्ये अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिसच्या एका गटामध्ये दिसू शकतं. सो हा एक मल्टी सिस्टम आजार आहे. सांधे, मणका हे इन्व्हॉल्ड असतातच, खुब्याचे सांधे इन्व्हॉल्ड इन्व्हॉल्ड होतात, स्किन, पोट आणि डोळ्यांचेही विकार याच्यात दिसू शकतात. अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिस बाकी संधिवातासारखा एक ऑटो इम्युन आजार आहे. बेसिकली आपल्या बॉडीच्या इम्युनिटीच्या डिस्फंक्शनमुळे आपल्या बॉडीची इम्युनिटी आपल्या स्पाईनवर, जॉईंट्सवर अटॅक करते आणि त्याच्यामुळे इन्फ्लमेशन होतं. तो अनुवंशिकता हे एक कॉमन कारण आहे. फॅमिली हिस्ट्री असेल तर रिस्क वाढते, पण हे एकमेव कारण नाही. भरपूर जेनेटिक फॅक्टर्स आहेत जे अजून डायग्नोज नाहीये, जे आपल्या कंट्रोल किंवा आपल्या डायग्नोसिसच्या बाहेर आहेत. त्याच्यामुळे ते रिस्क वाढते अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिसची. पण मोस्टली हे जेनेटिक फॅक्टर्स आहेत ज्याच्यामुळे अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिसची रिस्क जास्त असते पेशंट्समध्ये. फॅमिली हिस्ट्री जर घरात कोणाला असेल, जेनेटिक अनुवंशिकता आपण जे म्हणतो की घरात फॅमिली हिस्ट्री कोणाला असेल संधिवाताची, तर पेशंटमध्ये अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिस असण्याची रिस्क वाढते. दुसरं H L A B twenty seven positive आणि त्याची आजाराची लक्षणे. फक्त H L A B twenty seven positive असणं हे या आजाराचं डायग्नोसिस नाही, कारण पाच ते दहा टक्के नॉर्मल पॉप्युलेशनमध्येही H L A B twenty seven positive असू शकतो. सो पेशंटला लक्षणं असतील आणि H L A B twenty seven positive असेल तर या आजाराची रिस्क वाढते. तिसरं, काही ट्रिगर आहेत या आजाराचे, कॉज नाही पण ट्रिगर म्हणजे खूप सिडेंटरी lifestyle असणं, एका ठिकाणी बसून जॉब असणं, याच्याने ह्या हे आजाराची लक्षणे ट्रिगर होऊ शकतात. कारण खूप वेळ एका ठिकाणी बसले की जॉईंट्स, मान, कंबर अकडते आणि त्याच्यामुळे ते इन्फ्लेमेशन वाढतं आणि दुखणं आणि आकडण वाढते.
सर्वात पहिले म्हणजे हा या, या आजारामध्ये दुखणं आणि आकडण ही रात्रीच्या वेळेस जास्त होते. सो क्वालिटी ऑफ स्लीप पेशंट्सची डिस्टर्ब होते. दुसरं, सकाळी उठल्यावर आकडणपणा बराच वेळ राहतो. So daily routine, daily activities affect होतं. तिसरं, जॉब प्रोफाईल, कंटिन्युअस पेन आकडणपणामुळे जॉबचं परफॉर्मन्स अफेक्ट होऊ शकतं. फॅमिली लाईफ, फॅमिली परफॉर्मन्स, त्यांच्या मुलांबरोबर टाइम स्पेंड करणं, फिजिकल ऍक्टिव्हिटी, खेळणं, या सगळ्या गोष्टींना अफेक्ट होऊ शकतं. तिसरं, झोप डिस्टर्ब झाल्यामुळे, थकवा असल्यामुळे, कंटिन्युअस पेन असल्यामुळे पेशंटची मानसिक याच्यावर पण परिणाम पडतो. म्हणजे मेंटली पेशंट्स डिस्टर्ब होतात, कारण कंटिन्युअस पेन असतं. ते पेन कंट्रोल नाही केलं तर आपली क्वालिटी ऑफ लाईफ, आपली दिनचर्या पूर्ण बदलते. त्याच्यामुळे त्यांना त्याचा स्ट्रेस येणं, स्ट्रेस रिलेटेड इश्यूज होणं, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. या आजाराचंही निदान क्लिनिकल तपासणी आणि लॅबोरेटरी तपासणीने होते. क्लिनिकल म्हणजे पेशंट जेव्हा आमच्याकडे येतो तेव्हा तो जे सिमटम्स सांगतो की त्याला सांधेदुखी किंवा कंबरदुखी आहे, तर ती कशी आहे, कशाने ती वाढते, कोणत्या कारणाने ती कमी होते, हे याची हिस्ट्री घेणं. दुसरं, तपासल्यावर सांध्यांना सुजणं, दाबल्यावर दुखणं, उबदारपणा आणि आकडणपणा असणं. तिसरं, कमरेतून खालती वाक, काही काही टेस्ट असतात, क्लिनिकल टेस्ट आम्ही ज्याला म्हणतो, उभा राहून कमरेतून खालती वाकताना दु-, कमरेतनं दुखणं किंवा आकडणपणा येणं, किंवा आम्ही ज्याला शोबर टेस्ट किंवा थोरॅसिक रोटेशन टेस्ट म्हणतो, हे क्लिनिकल एक्झामिनेशनवरनं स्पेसिफिक मुवमेंट करताना त्या जॉईंटला अकडणं, दुखणं, याच्यावरनं आम्ही एक ते सस्पिशन करतो की या पेशंटला अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिस असू शकतं. प्लस लॅबोरेटरी तपासणी म्हणजे टेस्ट काय आहेत हे कन्फर्म करण्यासाठी डायग्नोसिस. सो पहिले तर blood test, H L A B twenty seven he test ऐंशी ते नव्वद टक्के अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिस पेशंटमध्ये पॉझिटिव्ह असते. अजूनही दहा ते वीस टक्के पेशंट्स असे असतात अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिसचे ज्याच्यात लक्षणं सगळी असतात पण ब्लड टेस्ट निगेटिव्ह असते. तो अशा केसेसमध्ये आम्ही सी आर पी ही एक ब्लड टेस्ट करतो. त्याच्यात आपल्याला रक्तामध्ये इन्फ्लमेशन, सांध्यांमध्ये इन्फ्लमेशनचा इनडायरेक्ट एव्हिडन्स मिळतो. तिसरी गोष्ट आहे, आम्ही एम आर आय करतो, पाठीच्या मणक्याचा किंवा खुब्याचा, जिथे पेशंटला त्रास आहे त्या भागाचा एम आर आय करतो. जिकडे सूज आहे, ऍक्टिव्ह इन्फ्लमेशन आहे, तर ते एम आर आय मध्ये पकडमध्ये येते. आणि जेव्हा ऍडव्हान्स स्टेज, खूप दीर्घकाळाचा आजार असेल, तेव्हा आम्ही पेशंटचा एक्सरेही करतो, मणक्याचा, कमरेचा, सांध्यांचा, ज्याच्यामध्ये क्रोनिक चेंजेस म्हणजे अँकायलोसिस, कॅल्शियम डिपॉझिशन किंवा जॉईंट जर जॉईंट मधली स्पेस कमी झाली असेल तर काही जे आम्हाला लक्षणं असतात जे आर्थरायटिस अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिस मध्ये दिसतात ऍडव्हान्स स्टेजमध्ये, ते एक्सरेत आढळून येतात. सो पेशंट कोणत्या स्टेजला आणि कोणते कंप्लेंट्स घेऊन आमच्याकडे येतोय याच्याप्रमाणे त्याच्या त्या टेस्ट ठरतात. प्रत्येक संधिवातामध्ये हे मल्टी फॅक्टोरियल अप्रोच असतो. सो सर्वात पहिले जो आजार, जो त्रास वाढला आहे, फ्लेअर झालाय, त्याला अक्यूट कंट्रोल, नियंत्रण आणण्यासाठी आपण N S A I Ds हे औषधं यूज करतो. So N S A I Ds हे जे पेन किलर्स आहेत, हे जनरल टर्ममध्ये पेन किलर्स म्हणून जाणले जातात, पण हे अँटी इन्फ्लमेटरी ड्रग्ज आहेत जे या संधिवातामध्ये सांध्यांमध्ये, मणक्यांमध्ये सूजतं, सूज येते, दुखतं, आकडण येतं, हे इन्फ्लमेशनमुळे होतं. ते इन्फ्लमेशन हे लवकर कंट्रोलमध्ये आणतं आणि ते लॉंग टर्म कंट्रोलमध्ये ठेवतं. सो काही आठवड्यांसाठी स्टार्टिंगला आपल्याला N S A I Ds घ्यावे लागतात, जेणे की आजार हा कंट्रोलमध्ये येतो. आणि जर या बेसिक औषधांनी कंट्रोलमध्ये आजार नाही आला किंवा तीव्रता जास्त असेल तर पुढच्या स्टेपची औषधं जसे डी एम आर डीज आपण म्हणतो, डिझीज मॉडिफाईंग अँटीरुमॅटिक ड्रग्स या आजारामध्ये यूज करतात. तिसरं, इनॲक्टिव्हिटी, एका ठिकाणी बसणं, सिडेंटरी lifestyle ने हे आजार ट्रिगर होतात. So regular physical exercise, physiotherapy, walking, swimming हे one of the important treatment plan आहे. अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिसमध्ये मेडिसिन्स बरोबर एक्सरसाइज, फिजिओथेरपी करणं हे फार महत्वाचं आहे, ज्याच्याने जॉईंट्स फ्लेक्सिबल राहतात, मुवमेंट चालू राहते, मसल स्ट्रॉंग होतात आणि अकडनपणा, इन्फ्लमेशन, दुखणं होत नाही. तिसरी गोष्ट स्ट्रेस मॅनेजमेंट आणि हेल्दी lifestyle. याच्यामध्ये आपण अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिसमध्ये काही स्टडीज आहेत ज्याच्यात लो स्टार्च डाएट ॲडवाइस केली जाते. लो स्टार्च डाएट म्हणजे गहू, तांदूळ, हाय शुगर इंटेक, मैदा फूड्स कमी आणि ज्वारी, भाकरी, नाचणी ह्याचा समावेश जास्त, भाज्यांचा, फळांचा समावेश जास्त आणि रेग्युलर फिजिकल ऍक्टिव्हिटी म्हणजे वॉकिंग, स्विमिंग हे फुल बॉडी एक्सरसाइज आणि वन ऑफ the best व्यायाम आहे अँकिलोझिंग स्पॉन्डिलायटिस ट्रीट आणि कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी. जसं मी म्हणाले की सर्वात मोठं ट्रिगर हे सिडेंटरी lifestyle आहे या आजारासाठी. सर जर तुमचा job desk job, computer job असेल, कंटिन्युअस बसून असेल, तर तुम्ही एवढी काळजी घेतली पाहिजे की दर दीड ते दोन तासाने तुम्ही दोन मिनिटासाठी वॉक करताय, स्ट्रेचिंग करताय. सकाळी उठल्यानंतर at least ten to fifteen minutes of warm up and stretching is needed. जितकं पॉसिबल आहे तितकं स्विमिंग आठवड्यातनं तीनदा, rest of the time exercise, stretching, walking. So जितकी ऍक्टिव्ह हेल्दी lifestyle तुम्ही ठेवाल तितकं ते पेन, दुखणं, आकडणपणा कमी राहील, तितकी तुमची क्वालिटी ऑफ लाईफ बेटर राहील.